डॉक्टर धीरज पाटील यांचे समर्थ ऑर्थोपेडिक अँड पॉलिट्रॉमा सेंटर, भक्त निवास समोर, पंढरपूरच्या माध्यमातून डॉक्टर धीरज पाटील यांनी पंढरपूरकरांसाठी उपलब्ध करून दिल्या आहेत अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि आधुनिक उपचार सुविधा. पात्र लाभार्थ्यांना महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचारांची सुविधा. त्याचबरोबर सर्व आघाडीच्या विमा कंपन्यांची कॅशलेस सुविधा उपलब्ध. सुसज्ज modular joint replacement operation theatre, अत्याधुनिक physiotherapy machine, complex trauma, spine, arthroplasty आणि आर्थोस्कोपी शस्त्रक्रिया सुविधा उपलब्ध. पत्ता: समर्थ ऑर्थोपेडिक अँड पॉलिट्रॉमा सेंटर, भक्त निवास समोर, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपुरात रविवारी सकाळी चार फेब्रुवारी रोजी का याही वर्षी डी व्ही पी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आले. आज पत्रकार परिषद घेत या आयोजनाबद्दल माहिती देण्यात आली आहे. तसेच उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मॅरेथॉन किटचे अनावरण करण्यात आले. रेल्वे ग्राउंड येथून या मॅरेथॉन स्पर्धेचा प्रारंभ होणार आहे. स्वच्छ पंढरपूर, सुंदर पंढरपूर बरोबरच पंढरपूरकरांना तंदुरुस्तीचा संदेश देण्याच्या हेतूने, आरोग्याप्रती जागरूकता निर्माण करण्याच्या हेतूने या डी व्ही पी मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे. पंढरपूर रनर्स असोसिएशन, डी व्ही पी उद्योग समूह, ट्युलिप हॉस्पिटलच्या माध्यमातून या मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं आहे. यावेळी शहर पोलीस निरीक्षक विश्वजित घोडके, पोलीस उपनिरीक्षक प्रशांत भागवत, डॉक्टर प्रशांत निकम, रनर्स असोसिएशनचे अध्यक्ष भारत ढोबळे, उपाध्यक्ष डॉक्टर मंदार सोनवणे, सचिव बालाजी शिंदे, खजिनदार विश्वंभर पाटील यांच्यासह सदस्य उपस्थित होते.
नमस्कार, मी डॉक्टर प्रशांत निकम. या पंढरपूर runners association D V P marathon या स्पर्धेचे आयोजन दिनांक चार फेब्रुवारी रविवारी पंढरपूर रेल्वे ग्राउंड येथून आयोजन केलेलं आहे. या रनिंग is my life या स्लोगनच्या ह्याला साजेसं सर्व पंढरपूरकरांनी या मॅरेथॉनला भरभरून प्रतिसाद गेली तीन वर्षे दिलेला आहे. तसंच या यावर्षी सर्वांनी या र असोसिएशनच्या हाकेला मान देऊन मॅरेथॉनसाठी सर्वांनी रजिस्ट्रेशन करून या असोसिएशनच्या ह्याला प्रतिसाद देऊन सक्सेसफुल स्पर्धा करावी व तंदुरुस्त पंढरपूर व सोलापूर यासाठी आपण सगळ्यांनी सहभाग सहभाग नोंदवावा ही पंढरपूर असोसिएशन तसेच डी व्ही पी मॅरेथॉन यांच्यातर्फे मी सगळ्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
स्वच्छ पंढरपूर, सुंदर पंढरपूर व तंदुरुस्त पंढरपूर ह्या स्लोगनला धरून runner association Pandharpur D V P marathon दोन हजार चोवीसचं रविवार दिनांक चार फेब्रुवारी रोजी रेल्वे ग्राउंड येथे सकाळी साडेपाच वाजता असोसिएशनचा रनिंग मॅरेथॉनचं आयोजित केलेलं आहे. त्याच्यासाठी सर्व पंढरपूरवासियांना तसेच सोलापूरमधील सर्व वासियांना व ज्या ज्या स्पर्धकांनी यामध्ये भाग घेतलेला आहे त्यांनी व ज्यांनी भाग घेतलेला नाही अशा स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग करून पंढरपूरवासियांसाठी तंदुरुस्त रनिंग करून तंदुरुस्त राहावं ह्या स्लोगनला पकडून ज्या रनर्स असोसिएशननी आयोजन केलेलं आहे यांच्या वतीनं व डी व्ही पी मॅरेथॉन वतीनं व ट्युलिप हॉस्पिटलच्या वतीनं सर्वांना या स्पर्धेत सहभागी होण्याचं आवाहन करतो.
अभिजित पाटील उपस्थित असणार आहेत.
हो, सकाळी साडेपाच वाजता विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, आपले सर्वांचे लाडके नेते अभिजित आबा पाटील हे साडेपाच वाजता हजर राहणार आहेत.